एकदा एका गटारीत एक फक्त 3 महिन्यांचं कुत्र्याचं पिल्लू अडकलेलं. त्याला अजिबात बाहेर येता येत नव्हतं. कित्येक लोक बघून लांबूनच निघून जात होते. जाता जाता एकदा ब्रिजेश या 22 वर्षांच्या तरुणाला ते ओरडणारं कुत्र्याचं पिल्लू दिसलं. ब्रिजेशला दया आली. त्या कुत्र्याचं पाप वाटलं आणि त्याने माणुसकी म्हणून त्या कुत्र्याला हाताने बाहेर काढलं. ते कुत्रं घाबरलेल्या स्थितीत असल्यामुळं त्याने बाहेर काढताना ब्रिजेशच्या हाताचा चावा घेतला. कुत्र्याचा दात ब्रिजेशच्या उजव्या हाताच्या बोटाला लागलेला. पण 22 वर्षांचा धट्टाकट्टा कबड्डी खेळाडूने सामान्य वाटणाऱ्या जखमेकडं जास्त लक्ष दिलं नाही. मी एवढा तंदुरुस्त खेळाडू, छोट्या पिल्लाच्या दातांनी काय व्हायचंय असं म्हणत त्याने ते हलक्यात घेतलं आणि तिथेच त्याचा घात झाला. ब्रिजेश घरी गेला. दररोजच्या प्रमाणे जेवण खाणं सुरळीत चाललेलं. तो कबड्डी प्लेअर होता. त्याने अनेक स्पर्धा जिंकलेल्या. राज्यस्तरीय खेळाडू ब्रिजेशला 2026च्या प्रो कबड्डीमध्ये सहभागी व्हायचं होतं. तशी त्याने जोरदार तयारीही केलेली आणि ब्रिजेश त्याच्या भागात अत्यंत प्रसिद्ध होता. खूप मायाळू आणि मदतीला पटकन धावणारा असल्याने त्याला लोकही मानत होते. हाच त्याचा स्वभाव नडला म्हणावं की काय, त्या कुत्र्याची मदत केली आणि त्याला अतिशय प्रचंड यातनांनी जीव गमवावा लागला. एक दिवस ब्रिजेश कबड्डी खेळून घरी आला आणि त्याचा हात जड झाल्यासारखं वाटलं. त्याने घरातलेच उपाय केले. वाटलं कबड्डी खेळताना न कळत लागलं असावं, पण काहीच उपयोग झाला नाही. नंतर हळूहळू अख्खं शरीर सुन्न पडत गेलं आणि ब्रिजेशचं चालचलन बदललं. त्याने तालुक्याच्या ठिकाणी हॉस्पिटलला दाखवलं. तिथे थोडीफार औषधं देण्यात आली, पण त्यामुळे काहीच फरक पडला नाही. पुढे जिल्हा रुग्णालयात आणि पुढे आयुर्वेदिक असं जवळपास सगळ्या दवाखान्यात जिथं जिथं सांगितलं तिथं तिथं नेण्यात आलं. ब्रिजेश आता अनियंत्रित झालेला. त्याला पाणी आणि वाऱ्याचीही भीती वाटू लागलेली. ब्रिजेशच्या घरच्यांनी तरण्या ताठ पोराला वाचवण्याच्या आशेने दिल्लीला नेलं. तिथं रेबीजची विषाणू शरीरभर पसरल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. याला आता उपाय नव्हता असं सांगून ब्रिजेशला घरी नेण्यास सांगितलं. ब्रिजेशचा शेवटचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही. ब्रिजेश पाण्याचा घोटही घेत नव्हता. त्याला प्रचंड तहान लागायची, पण पाणी जवळ आणलं की तो पाण्याच्या भीतीने किंचाळायचा, कुत्र्यासारखं भुंकायचा, कपडे फाडून घ्यायचा. त्याला कुत्र्यासारखं सारखं लाळ गळत असल्याचा भास व्हायचा. त्याला आपण कोण आहोत हेच कळत नव्हतं. त्याची हालत इतकी खराब होती की त्याला बघणाऱ्यांचंही काळीज पिळवटून टाकल्यासारखं व्हायचं. सगळे दवाखाने फिरून झालेले. ब्रिजेशची तब्येत प्रचंड बिघडलेली. आता एकच उपाय होता, देवा ब्रिजेशला लवकर मुक्ती दे. त्याचे हाल बघणंही आता सहन होत नव्हतं. दिल्लीहून घरी नेता नेता ब्रिजेशची प्राणज्योत गाडीतच मालवली आणि प्रचंड यातना आणि त्रास सहन केल्यानंतर ब्रिजेश कायमचा सुटला. ब्रिजेशची एक चूक त्याला भोवली. त्याने कुत्र्याचा दात लागल्या लागल्या रेबीजची लस घ्यायला हवी होती. बिचाऱ्या निष्पाप ब्रिजेशला असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. त्याने कुत्र्याला मदत केली आणि कुत्रा यमदूत बनून आला. देवा, अशी वेळ कोणावरही आणू नकोस. कुत्रा कसलाही असो, त्याने चावा घेतला असं लक्षात आल्या आल्या 24 तासाच्या आत लस घ्या.
जी सरकारी दवाखान्यातही मिळेल. अंगावर काढू नका, घरगुती उपचार करू नका. रेबीज हा विषाणू एकदा शरीरात प्रवेश केला की संपलं. पुढे डॉक्टर आणि मोठी मोठी दवाखानाही वाचवू शकत नाहीत. कुत्र्यासारखं तडफडून मरणे हाच यावरचा पर्याय असू शकतो. ही वेळ कोणावर येऊ नये. प्रचंड यातना, धडपड आणि जीवाचा आकांत बघूनच मन सुन्न होतंय. ब्रिजेशने कसं सहन केलं असेल नाही?